अकोट तालुक्यातील चंडिकापूर गावावर काळाने भीषण घाला घातला आहे. वत्सला श्रीराम नितोने वय 65 वर्ष या वयोवृद्ध महिलेचा मृतदेह देऊळगाव येथील नाल्यात कुंजलेल्या अवस्थेत सापडला. शेतीतील काम आटपून घरी येत असताना तब्येत बिघडून त्या वाहत्या प्रवाहात वाहून गेल्या. 4 दिवसाच्या शोधानंतर गुराख्याच्या नजरेस मृतदेह आढळून आला आणि संपूर्ण गाव हादरून गेले. दुर्दैव असे की अवघ्या महिनाभरापूर्वीच त्यांचा मुलगा भास्कर नितोने याने गळफास घेऊन आत्महत्या केली होती. आता आजीच्या मृत्यूने घराचा शेवटचा आधारही तुटला. 2 मुलं, एक मुलगी, नातवंडे व सुना अशा गरीब मजुरीवर पोट भरणाऱ्या कुटुंबाची परिस्थिती अक्षरशः हालाकीची झाली आहे. गावकऱ्यांनी दुःख व्यक्त करत प्रशासनाला हाक दिली. एकाच महिन्यात 2 जीव गेले, हा परिवार उघड्यावर आला आहे. तातडीने मदत न मिळाल्यास त्यांचे जगणेच अशक्य होईल.
मी पायल भास्कर नितोने, भास्कर नितोनेची मुलगी आहे आणि माझी आजी शेतामध्ये शनिवारी गेली होती कामाला, तिचा पाय घसरला आणि ती नदीमध्ये वाहून गेली. तरी 3 दिवसानंतर आम्हाला शोध लागला, ते देऊळ गावामध्ये सापडली आणि आम्ही तिला घरी आणले आणि दवाखान्यात नेले. आणि भास्कर श्रीरंग नितोने हे एका महिन्याआधी वारले होते. आता आम्हाला कोणी सहारा नाही आहे, कसं कमावं काय करा हे समजत नाही आहे. आणि मी 12वीत आहे, शिक्षण करीत आहे. आता कोणी सहारा नाही आहे आमचं.
आजी आधार होती.
आजी आधार होती ते पण गेली.
बस शासनाने बा.
शासनाने आमचे हे ऐकावं आणि कोणत्या तरी निधीतून आम्हाला सहारा द्यावा.
नितोने कुटुंबाच्या डोळ्यातील पाणी आणि गावातील हळहळ या दुर्दैवी घटनेची साक्ष देत आहेत. काळाने उद्ध्वस्त केलेल्या या घराला शासनाने त्वरित आधार द्यावा ही एकच मागणी सर्वत्र होत आहे. प्रतिनिधी संतोष माने.
मी कल्पना सुधाकर नितोने चंडिकापूरहून बोलत आहे. माझी सासू 13 तारखेला शनिवारी सायंकाळी शेतामध्ये कामाला गेली होती, तर आम्ही संध्याकाळी शोध घेतला तिचा, काही आढळली नाही. 2-4 दिवस आम्ही इकडे तिकडे दुसरे गावंगिवही पाहिले, सर्वच केलं, पण बुढी सापडली नाही आमची. तर त्याच्यावर मग महिन्याभराच्या अगोदर बुढीचा पोरगाही वारला होता, त्यामुळे आम्ही लय संकटात आहोत. त्याच्यावर सरकारनं बा आम्हाला काही मदत करावी. त्या बुढीच्या पोराले 4 लेकरं आहात, आमची गरीब परिस्थिती आहे, आमचे वांदे आहेत, शेतमजूर मजुरी करणारे लोक आम्ही, शेती नाही, नोकरी नाही, काही धंदा व्यवसाय नाही आमच्या परिवारात. सरकारनं आर्थिक मदत करावं आम्हाला, ही आमची हात जोडून सरकारले विनंती आहे.
माझी आई काल मंगळवार देऊळगाव परिसरात नदीच्या याच्यात आढळली. त्यानं मला फोन केला. हा माझी आईच होती ते. तर गावातील.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.